आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
स्वातंत्र्य दिनी ग्रामपंचायत पसरणीने पटकावला मान. इलेक्ट्रिक घंटागाडी खरेदी करणारी जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत. देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचा औचित्य साधून ग्रामपंचायत पसरणी यांनी संपूर्ण जिल्ह्याला दिशा देणारा उपक्रम राबवून ऐतिहासिक कामगिरी केली आहे. वाढते प्रदूषण, इंधनवाढ, मेंटेनन्स या सर्व गोष्टींचा विचार करत एक अभिनव उपक्रम 15 ऑगस्ट रोजी ग्रामपंचायत पसरणीने केला. विद्युत ऊर्जेवर चालणाऱ्या घंटागाडीची खरेदी करून ग्रामनिधीवर येणारा अतिरिक्त दाब कमी करण्याचे काम व निसर्ग जपण्याचा एक ऐतिहासिक निर्णय आज पसरणी गावच्या सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांनी केलाय. टाटा कंपनीची एस गोल्ड EV गाडी खरेदी केली आहे. एका चार्जिंगमध्ये 150 किलोमीटर चालू शकते, एवढी क्षमता या गाडीची आहे. त्याचबरोबर 1 टन कचरा घेऊन जाण्याची क्षमता या गाडीमध्ये आहे. या गाडीला कोणतेही इंजिन व गिअर नसल्यामुळे याला कोणत्याही प्रकारचं इंधन लागत नाही. त्याचबरोबर इतर नगरपालिका व ग्रामपंचायतीमध्ये इंधन वाहनांची झालेली अवस्था, त्यांचा होणारा मेंटेनन्स खर्च आणि कमी काळात त्यांची होणारी नादुरुस्ती या सर्व गोष्टींचा विचार करत हा सर्व निर्णय ग्रामपंचायत पसरणी यांच्या वतीनं घेण्यात आला. युवा नेते स्वप्नीलभाई गायकवाड यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम पसरणी गावच्या विद्यमान सरपंच हेमलता अशोकराव गायकवाड, उपसरपंच श्री बद्रीनाथ महांगडे, माजी उपसरपंच विशाल शिर्के, ज्येष्ठ सदस्य गेनू हरकळ व सर्व सदस्य यांनी राबवला व या प्रस्तावाला मान्यता देत घंटागाडी खरेदी करण्याचा निर्णय घेतला. स्वतंत्र दिनी घेण्यात आलेल्या या उपक्रमाचे ग्रामस्थांकडून कौतुक करण्यात आले.